तर मित्रांनो, आम्ही पेरलेला आहे भुईमुग आणि इथं डुकरं जास्त ताप देतात. तर डुकरं ताप देतात ती आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आम्ही एक असं आणलेलं आहे, एक असा भोंगा आहे, साऊंड आहे आणि त्याच्यामध्ये कुत्र्याचा आवाज निघतोय, भाव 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 नुसतं कुत्रं भुकतंय. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतोय, इकडे मागं अर्धीचे चालले शूटिंग काढायचे, ही पिवळी पळती नुसती भुईमुगात. तर मित्रांनो हां, तर ह्या भोंग्यामुळं काय होतंय, डुकरं इतकं ताप द्यायला लागले आम्हाला, तर ती भोंगा लावल्यामुळं त्याच्यात ह्या मोठ्या कुत्र्याचा आवाज. तर तुम्हाला मी दाखवतोय आता आमचा बारका बंधुराज जयराम, त्यानं ते आवाज चालू केलाय, तुम्हाला मी दाखवतोय. तर हे बघा इथे भोंगा लावलाय, हे बघा इथे दिसतंय का, असा भुईमुगात भोंगा लावलाय आणि जयराम तिथं उभा आहे. तर आता त्यानं आवाज चालू केलाय, त्याला आवाज फक्त वाढवायला होतो. ए, आवाज वाढव जयराम, बघा आता आवाज, हा कुत्रे भुकलेला बघा कसं वाटतंय, नुसतं भुकतंय कुत्रा, मोठमोठ्याने भुकतंय. आणि
डुकर येत नाही.
हे ऐकून तिकडली कुत्री मोठ्याने भुकतात. हा कमी करा. तर मित्रांनो ही आहे कुत्र्याचा आवाज. तर असं जुगाड केलंय आमच्या शेतकरी बांधवांनी, शेतकरी भावानं, आणि हे भुईमुगासाठी केले खास.
तुम्ही बी असंच.
तर तुम्ही सुद्धा असंच करा, एकदम चांगलं आहे. ह्याच्यामुळे डुकराचा ताप आमचा सगळा वाचलाय, नाहीतर डुकरं इतकी ताप देत होती बाबा बाबा बाबा. मित्रांनो कसं वाटतंय जुगाड? ए व्हिडिओ जर आवडत असेल तर ह्या जुगाडासाठी
आणि अशा साड्या बी लावल्या का येत नाही, साड्या लावल्या बी येत नाही.
हं? काय रे, ही साड्या ही ही साईडने दिसत का तुम्हाला? हे बघा हिरवं हिरवं निळं निळं पिवळं पिवळं, बघा सगळं साईडने बघा, तुम्हाला दाखवतो सगळं. इथून तिथून साड्या बिड्या अशा ह्या लावल्यात कशासाठी की ती डुकरांना वेगळं वाटावं काहीतरी जरा, हां भीती निर्माण व्हावी.
येत नाही, डुकर येत नाही.
आणि साड्या लावल्यामुळे त्यातून डुकराला काय येता येत नाही असं समज आहे लोकांचा आणि शेतकरी वर्गातला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय आणि हे कुत्र्याचं जुगाड एक साऊंड आहे दिसतो का तुम्हाला? मी झूम करून दाखवतो ते साऊंड एकदा बघा, परत म्हणसाल तुम्ही आणखीन साऊंड आम्हाला दिसलाच नाही. तुम्हाला आणखी
समोर नाही येतच नाही ते.
डुक्कर आतापर्यंत आलं नाही, तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतोय साऊंड. हे बघा साऊंड बघा,
स्पीकर आहे.
स्पीकर स्पीकर एक प्रकारचा स्पीकर आहे जो लहानपणी आपण बघायचो, लांबलचक कर्णा म्हणायचो, तसला कर्णा आहे. हे शेतात जुगाड केले आणि हे जुगाड चांगले यशस्वी झाले आणि त्याच्यामुळे तुम्हाला ही मागचा जो भुईमुग दिसतोय ना, ही भुईमुग आम्ही खाण्यासाठी भुईमुग पेरलाय. हिरवागार भुईमुग आलाय मित्रांनो आणि एकदम छान दिसतंय. तर कसा व हां,
शेंगा बी लागल्यात अण्णा, थांब दाखव. शेंगा लागल्या.
तर तुम्हाला हे पण दाखवतो काय काय शेतकरी मित्रांनो सगळ्यांना माहीत आहेत, पण जे पुणे मुंबईला राहतात ना लोकं, त्या पुणे मुंबईच्या लोकांना कोणालाच माहीत नाही की शेंगा लागतात कुठं. तर आता आमचा जयराम दाखवायला लागलाय, तर आपण चला आता पुढच्या कॅमेऱ्यानं आपण ती शेंगा बघू कुठं आहेत ते. चला हां चला. तर मित्रांनो भुईमुगाला शेंगा कुठं असतात तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा या, तर इथं पाणी सोडलेलं आहे बघा, दाखव रे, तुझ्या हाताने दाखव. हे बघा पाणी इथं सोडलेलं आहे आणि ह्या ज्या आरा सुटतात तर ह्याला आरा म्हणतात, आरा. हे दिसत का शेंगा भुईमुगाच्या? हे बघा पोगे छोटे छोटे पोगं लागलेत, हे का कसं लागले. तर ह्या अशा शेंगा लागतात आणि त्याला आरा किती सुटल्यात बघा. तर ती झाक रे बाबा का उघडंच राहणार, माती टाकी तिथं. तर आपण त्याला बघू थोडंसं माती आता निबर झाली माती तिथली, माती काय पडते का नाही.
पप्पा ह्याला तर फुग
तर
शेतात जात आहे. हे दाखव बरं.
मस्त आता त्याला झाकून टाकले, त्याच्यामुळे ते बाकीचे जे पोगं आहेत ना ती पोगं तरी कमीत कमी त्याला शेंगा लागतील.
उकडा.
ए ओट सरा आंध्रा पडायला.
ए तिकडचं एक डान्स.
हं सरा.
ए पिवडे.
तर मित्रांनो कसं वाटतंय व्हिडिओ, कसा वाटतो? आता ही शेंगा लागल्यात पुरी तोडायला दोघी. साडी लावल्यामुळे डुकरं येत नाहीत असं म्हणणं आहे आणि स्पीकरमुळं.
ओ एक गाणं लय छान आहे डान्स करण्यासारखं, तुम्ही तिघं करा.
मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.
टाका तिथं.